मी ब्रह्म सोहम ज्ञानपद ते साजिरे, ते ठाई निर्धारे तुझा तुची, बाप रखुमादेवी वरा तुझा तू आपण, सर्व हे चैतन्य तुझे ठाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण आज ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका सहावा अध्याय आत्मसंयम योग ओवी क्रमांक 474. जया लाभाची या आशा करोनी धैर्य बाहूचा भरवसा, घालीत षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. ही ओवी श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 46 क्रमांकाच्या श्लोकावर भाष्य करते. तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतोधिकः कर्मीभ्योश्च अधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. या आत्मसंयम योगाचा अंतिम श्लोक 46 क्रमांकाचा, त्याचं आपण आज चिंतन करणार आहोत. त्या ओवीवर माऊलींचं आजचं भाष्य आहे महाराज. तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतोधिक. आधी श्लोक काय म्हणतो ते आपण पाहू की योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. कारण प्रत्येक याच्यामध्ये काही न्यूनता आहे, पण योगी ही अवस्था ही कशी सर्वश्रेष्ठ आहे त्याचं चिंतन आपण या श्लोकावर माऊलींनी केलेल्या भाष्यातून करणार आहोत. आणि म्हणून भगवंत सांगतात की हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. तस्मात योगी भव अर्जुन. तू बाकीचं काही करू नको, योगी हो. कारण भगवंतांना माहिती आहे अर्जुन एकदा योगी झाला की त्याला बाकीचं सांगण्याची आवश्यकता पडणार नाही. देह स्वभाव, देहाचे कर्तव्य, मनुष्य देहात येऊन अंगी आलेले कर्तव्य, त्या कर्तव्याची जाण ठेवून अर्जुन बरोबर युद्ध करणार, क्षत्रिय धर्म पाळणार हे भगवंतांना माहीत होतं. म्हणून भगवंत अर्जुनामध्ये बदल काय अपेक्षित आहे भगवंतांना, तर त्यांनी योगी व्हावं.
म्हणजे समोर सुरू असलेल्या प्रसंगाचं दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा, स्थित प्रज्ञ होऊन दुःखाचा खेद नाही, आनंदाचा अतिरेक नाही, अशा अवस्थेमध्ये अर्जुनाने युद्ध करावं हे भगवंतांना अपेक्षित आहे. म्हणून तर म्हणतायत की तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतोधिका कर्मेभ्योश्च अधिको योगी तस्मात् योगी भव अर्जुन. अर्जुना, तू फक्त योगी हो, बाकीचं मी सगळं करून घेतो. आपण जेव्हा योगाविषयी बोलतो तेव्हा आपण परम सत्याशी असणाऱ्या आपल्या संबंधाचा निर्देश करतो महाराज. आणि परमसत्य म्हणजे काय तर ब्रह्मतत्व. या पद्धतीत वेगवेगळी मते मांडलेली आहेत. जेव्हा ही योग पद्धती सकाम कर्माशी संबंधित असते ना, त्यावेळेस कर्मयोग असतो. ज्ञानाशी संबंधित आली की ज्ञानयोग होतो तोच, आणि भगवंताच्या प्रेममयी सेवेशी संबंधित आलं की तोच भक्ती योग होऊन जातो महाराज. योगी जेव्हा कृष्ण भावना भावित होतो तेव्हा तो भक्तियोगातच युक्त असतो, कारण विषय त्याचा नारायण झालेला असतो. भगवंत जो संकेत देतील त्या संकेताप्रमाणे वागावं, आगाऊ मत त्या ठिकाणी व्यक्त करू नये. मी हे करतो आहे, हे कर्म करताना अहंभाव येऊ नये, कर्त्याच्या भूमिकेमध्ये जीवानं जाऊ नये. भगवंत जसं ठेवील तसंच राहावं, कारण प्राप्त परिस्थिती यात भगवंताचं काही देणं घेणं नाही. आपल्या कर्माचा तो भोग आहे, आपल्या कर्माचं ते फळ आहे. भक्तियोगामध्ये मनुष्य जेव्हा येतो तेव्हा हे सर्व जाणतो आणि म्हणूनच दुःखामध्ये तो विचलित होत नाही की सुखामध्ये मस्तीला येत नाही महाराज, उन्मत्त होत नाही. आणि तसंच अर्जुनानं व्हावं हे भगवंताला अपेक्षित आहे. आणि जीव जेव्हा हे सर्वस्व भगवंताला अर्पण करतो, सर्वस्वी भगवंताचा होऊन राहतो. अहो, संकट आल्यानंतर जीव भगवंताचाच होऊन राहतो, पण भगवंत जेव्हा जीवाचा स्वीकार करतो त्यावेळेस जीवाला वेगळं करण्याची काही आवश्यकता राहत नाही, सर्व काही भगवंत करत असतो. योग क्षेमम वहाम्यहम भगवंत सांगतात. त्याचा सगळा गाडा प्रापंचिक आणि आध्यात्मिक दोन्ही गाडे भगवंत ओढत असतात महाराज. आणि याचे काही कमी उदाहरण आहेत पुराणामध्ये.
ऊच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. दासीपुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्याघरी रक्षी प्रल्हादासी. चर्मरंगू लागे रोहिदासा संगे कबीरा मागे शेले वेणी. सज्जन कसा विकू लागे मास माड्या सावित्रास खुरप. किती प्रमाण आहेत महाराज. नरहरी सोनारा घडी खुंपू लागे चोख्या मेढ्या संगे ढोरे ओळी. अर्जुनाचे रथी होया सारथी भक्षी पोही प्रीती सुदाम्याचे. नामयाची जनी सवे बेची शेनी धर्माग्नी पाणी वाहे जाळी. किती काम आहेत महाराज. आणि शेवटी तर म्हणतात पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत धन्य मात त्याची. फक्त भाव पाहत असतो, भावाचा भुकेला आहे हाच थोर भक्तीचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. एकदा भाव समर्पण भाव भगवंताच्या लक्षात आला की भगवंत जीवाचा स्वीकार करत असतात महाराज. आणि जेव्हा ही भगवंताने जीवाची स्वीकृती केली त्याच ठिकाणी खरं तर मोक्षाची प्राप्ती जीवाला होऊन जात असते. म्हणून कृष्ण भावना भावित होणं जास्त गरजेचं आहे. जे चाललं आहे ते त्याच्या मर्जीनंच चालणार आहे, त्यात आपण बदल करू शकणार नाही. पहिले पटरी बाद में रेल, पटरी आधी टाकलेली आहे, रेल्वेनं फक्त तिथून धावायचं आहे. संचितानुसार आमचं भाग्यरेषा आधीच लिहून आलेली असते. कर्माचा जो भाग आहे तो आधीच लिहून आला. सुख कोणत्या क्षणाला आहे, दुःख कोणत्या क्षणाला आहे, विधी लिखित आहे महाराज. कर्मफळानुसार त्याचा क्रमही ठरलेला आहे आणि त्याच क्रमानं फक्त इथं आम्ही उकलायला आलो आहे, नवीन शूटिंग काहीच होत नाही या ठिकाणी. हे जेव्हा जीवाला कळतं त्यावेळेस जीव कृष्ण भावना भावित झालेला आहे असं समजायचं. आणि माऊली तेच वर्णन करतायत, जया लाभाची या आशा करोनी धैर्य भाऊचा भरोसा घालीत धारसा कर्मनिष्ठ. घालून षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. अर्थात ज्या लाभाच्या आशेनं कर्मनिष्ठ पुरुष आपल्या धैर्यरूपी बाहुबलाच्या भरोशावर या मार्गाच्या प्रवाहात उडी घालतो त्यावेळेस षटकर्माचा म्हणजे यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि प्रतिग्रह ही षटकर्मे सांगण्यात आली आहे. या सर्व षटकर्माचा तो त्या ठिकाणी अंगीकार करतो आणि समरांगणात प्रपंचरूपी शत्रूशी लढत राहतो आणि त्यात निश्चित भौतिक सुख जे अपेक्षा असते शरीराला त्यापासून निवृत्त होऊन खऱ्या अर्थानं आत्मज्ञानाच्या मार्गाला लागतो. म्हणून माऊली म्हणतात, की जया लाभाची या आशा, करोनी धैर्य बाहूचा भरोसा, घालीत षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.